कुरूंदवाडचे दिग्विजय चव्हाण युवा सेना कोल्हापूर जिल्हा समन्वयक. शिवसेनेच्या युवासेना कोल्हापूर जिल्हा समन्वयकपदी कुरुंदवाड येथील दिग्विजय संजय चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली असून नियुक्तीचं पत्र युवासेना जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे यांच्या हस्ते देण्यात आलं.
दिग्विजय चव्हाण हे कुरुंदवाड व परिसरामधील शिवसेना शिंदे गट वाढीसाठी प्रयत्न करत असून शिवसेनेच्या माध्यमातून वंचित, गोरगरीब यांच्यासाठी शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केला. कुरुंदवाड परिसरामध्ये सुरुवातीपासूनच शिवसेनेच्या माध्यमातून दिग्विजय चव्हाण यांनी समाजकार्य केल्यानं याची दखल घेत जिल्हा युवासेना प्रमुख राकेश खोंद्रे व उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे यांचे या कामी सहकार्य लाभत आहे. यावेळी कुरुंदवाड शिवसेना शहर प्रमुख सोमेश गवळी, शिरोळ विधानसभा प्रमुख सचिन पाटील, राजापूर जिल्हा परिषद प्रमुख शिवा पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.